प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांचा शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्राध्यापक वनखंडे यांनी शिवबंधन बांधले. आम्ही न्याय देऊ, उद्योगमंत्री उदय सामंत. मिरज येथील गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या अगोदर राजकीय कारकिर्दीत आलेले दगाफटक्याचे अनुभव शिवसेनेकडून मिळणार नाहीत, आम्ही न्याय देऊ असे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्राध्यापक मोहन वनखंडे यांना पक्षप्रवेशावेळी दिले. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. महायुती सरकारमध्ये भाजपकडून सुरेश खाडे हे दोन वेळा मंत्री झाले होते. त्यांना शह देण्यासाठी प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी दंड थोपटले होते. तर घटक पक्ष असणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासोबत राहून काही दिवस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी राजकीय हालचाली गतिमान केल्या होत्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्यासोबतही प्राध्यापक मोहन वनखंडे यांचे सलोख्याचे संबंध आहेत. मंत्री उदय सामंत यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्राध्यापक मोहन वनखंडे यांना थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत आणून त्यांना उपनेतेपद मिळवून देण्याचे आश्वासन दिले असल्याची जोरदार चर्चा आहे. भविष्यात जुन्या आणि नव्या सर्वच शिवसैनिकांना सोबत घेऊन शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे पक्षप्रवेशानंतर प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी स्पष्ट केले. प्राध्यापक मोहन वनखंडे हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहिलेले आहेत. गरीब व गरजू लोकांसाठी झटत असल्याचे नेहमी सर्वांनी पाहिले आहे. मोफत शिक्षण, आरोग्य शिबिर, रोजगार मेळावा आदींसह सामाजिक क्षेत्रातील त्यांचे योगदान मोठे आहे. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे समाजात त्यांची एक वेगळी ओळख आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेचा विस्तार आणि लोकसंकल्प लोकसंपर्क अधिक बळकट होईल असे मंत्री उदय सामंत यांनी यावेळी म्हटले. यावेळी आमदार सुहास बाबर, रावसाहेब घेवारे, सौ अनिता वनखंडे, पैलवान चंद्रहार पाटील, संजय विभुते, बजरंग पाटील, शंकर शिंदे, पैलवान एडके, महावीर खोत, सागर वनखंडे, पैलवान मोहन शिंदे, श्रेयश गाडगीळ, विद्याधर कांबळे, राम मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
वनखंडे साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं मी वनखंडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो.
आणि वनखडे साहेब, शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो, तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदे साहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो. शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे. कारण माननीय शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ग्रामीण भागातलं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो. पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाहीये, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल, हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही, कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे, पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडे आलाय, त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला आता गोड असणार आहे, त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा, साहेबांची पूर्ण ताकद ही तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल, सुहास भैया असतील, आम्ही इथं उपस्थित आहोत. पद शेवटी साहेबच देणार आहेत, साहेबांनी जाहीर केलंय, त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही, ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे. त्याच्यामुळे सहकाऱ्यांना देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका. जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं, त्याच्यामुळं पुढे जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये ठेवण्याची काही आवश्यकता नाही. आज चंद्रहार आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहेत, त्यांना देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात, कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून ताकद उभी करतात, हे त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं वनखडे साहेब अजिबात चिंता मनात ठेवू नका. तुमच्या चिरंजीवांना देखील विनंती करेन की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे, त्यामुळं कुठची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो. आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईने शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि वनखडे साहेब उद्यापासून मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे, अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. हाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.